जय महाराष्ट्र, मी एस के टी व्ही नाईन माझा लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथे शेतकरी, शेतमजूर यांनी कर्जमाफीसह अन्य सतरा मागण्यांसाठी चक्काजाम आंदोलन केले. जातपात, धर्म, पक्ष, राजकीय विचार बाजूला ठेवून संपूर्ण ताकदीसह शेकडोच्या संख्येने शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवून सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अर्धा घंटा रोडवर गाड्या अडवून चक्काजाम आंदोलन केले. बिटरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार पांडुरंग शिंदे यांनी आंदोलन करणाऱ्या स्थानबद्ध केले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी अटक होत असताना ना कुठल्या पक्षाचा झेंडा, फक्त शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा व्हावा हाच एक एजेंडा, जय जवान जय किसान चे नारे देत आंदोलन पूर्ण केले. Bureau report, T V nine माझा लाईव्ह न्यूजसाठी मिलिंद चिकाटे, ढाणकी.